दिवस म्हणजे आजच्या दिवस म्हणजे आज वीस तारखेपर्यंत तुमच्या तिकडे मुसळधार पाऊस आहे पण उद्यापासून मात्र तुमचा पावसाचा जोर म्हणून मुंबई पुणे नाशिक आणि कोल्हापूर साठी आनंदाची बातमी कारण की आता तिकडचा पावसाचा लोक भयभीत झालेत आणखीन पाऊस किती चालतो म्हणून तर त्याच्यानंतर आता राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगायचं की राज्यामध्ये आणखी उद्यापासून एकवीस तारखेपासून ते पंचवीस तारखेपर्यंत जवळपास बारा तेरा जिल्ह्यामध्ये चांगलं सूर्यदर्शन होणार आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला एक सांगू इच्छितो तुमचं अहिल्यानगर एक येते त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रामध्ये दोन तालुका त्याच्यानंतर इकडे सांगली जिल्हा त्याच्यानंतर सांगली जिल्हा पूर्ण सोलापूर जिल्हा पूर्ण त्याच्यानंतर धाराशिव जिल्हा पूर्ण बीड जिल्हा पूर्ण परभणी जिल्हा पूर्ण लातूर जिल्हा पूर्ण त्याच्यानंतर नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा आणि इकडे यवतमाळ आणि परभणी जिल्हा आणि जालना जिल्हा ह्या पट्ट्यामध्ये मात्र सूर्यदर्शन होणार आहे एकवीस बावीस तेवीस चोवीस पर्यंत चांगलं म्हणजे चांगलं सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हे लक्षाचं पण राज्यात काय झालं की आणखीन हे पाऊस चालू असतं राज्यात आणखीन काही भागात मात्र एकवीस ऑगस्ट वीस एकवीस बावीसच्या दरम्यान तीन दिवस आणखीन काही भागात पाऊस चालू राहणार आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो नाशिक जिल्हा नंदुरबार जिल्हा जळगाव जिल्हा धुळे जिल्हा त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा घाटाच्या खाली नांदो नांदो तालुका त्याच्यानंतर इकडं कोट अकोला जिल्हा त्याच्यानंतर शेगाव खामगाव त्याच्यानंतर ते गेल्याच्या नंतर अमरावती अचलपूर परतवाडा ते तसा पट्टा तिकडं वर्ध्याकडे जाणार आहे वर्धा शेलोबाला कारांजाला तसंच तिकडं नागपूरपर्यंत ह्या पट्ट्यात ना तर पाऊस वीस एकवीस बावीस तीन दिवस राहणार आण मुंबई नाशिक तिकडे <laughs> मात्र चांगला मुसळधारात पाऊस पडणार आहे तिकडे मुंबई नाशिक पूर्ण नाही काय होणार आहे थोडं सूर्यदर्शन होईल लगेच थोडं हाबाळ येईल एकदम काय होतं संपूर्ण क्ल पण बावीसच्या नंतर मग चांगलं होईल क्लिअर होईल चांगलं चांगलं असं ऊन पडलेला दिसून बावीस ते वीस ला